आता हे सगळं व्यवस्थित बघ. इथे मागचा भाग ठेवला, हा आहे पाठीचा भाग, हा आहे पुढचा भाग. हा इथे ही आली बाही स्लीव्ज, कटोरीचा भाग वाढवलेला योगपट्टी करते.
हा
ही कटोरी ठेवताना आता मी मग अशी जसं बोलली होती तिरकी ठेवायची तशी तिरकीच ठेवायची. हे इथे ठेवलं म्हणजे हा घडीवरचा भाग एवढा आपल्याला निघाला. हम्म आता ही बघ, ही अशी ठेवली म्हणजे ही झाली सरळ, ही अशी तिरकी ठेवायची, कळलं का?
हा टोक इकडेच यायला पाहिजे.
हा तो टोक तिकडे आला पाहिजे. तर हे खडूनी व्यवस्थित याच्यावर ड्रॉ करून घ्यायचं,
तंत तंत
तंत तंत काढायचं आणि ब्लाऊजला एक्स्ट्रा घ्यायचं. आता हे सगळं वाढून दाखवलेलं आहे मी पेपर पॅटर्नमध्ये, बरोबर?
हम्म.
जे योगपट्टीचं आपण पेपर पॅटर्न काढले प्रिन्सेसचं त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे मी व्यवस्थित.
हा माहिती आहे.
ही याचा आपण पुढचा मुंडा अजून कापलेला नाही, तो आपण नंतर काप कापतो, बरोबर? पूर्ण बाही वगैरे उलटून झाल्यावरती.
हम्म.
ही झाली बाही. हे लगेच इथं तिरकं ठेवून घ्यायचं. जशी आपण कटोरी तिरकी ठेवतो ना ब्लाऊजच्या, कटोरीच्या ब्लाऊजची, तशी प्रिन्सेसची पण कटोरी तिरकी ठेवायची योगपट्टीची. ही बघ इथे योगपट्टी पण बसून गेली.
हम्म. इथं तर झालं.
डायरेक्ट हे इकडनं मग काय तर एवढं व्हायला घालवायचं.
हं.
हे बघ हा घडीवरचा भाग निघाला, इथे आपल्याला क्रॉस पट्ट्या वगैरे सगळं निघले. कापू का आता?
घे कापून.
हा आपल्याला मागचा कॅनव्हासवर तयार करायचा आहे.
हा प्रिन्सेस कट आहे.
हो, हा आपल्याला कॅनव्हासवरती तयार करायचा आहे.
मला का बरं असं कटोरीसारखं माप वाटू राहिलं ते?
त्याला योगपट्टी लावलेली.
अच्छा, म्हणून तसं आहे का?
हम्म.
योगपट्टीचा आहे तो. नाही काय नाही, योगपट्ट्या लागता ना.
हम्म.
आणि याच्यातच आम्हाला हे याच्यातच हे शिकून दे ना.
काय काय शिकायचं तुला याच्यातच?
अरे हे नाही का
हम्म? बोल ना.
लक्षात येत नाही माझ्या.
इथे थोडासा तिरका शेप दिला. हम्म प्रिन्सेसचे सगळे पार्ट जोडून आणायचे. चल ब्लाऊज कुठे गेलं? ब्लाऊज पीस कुठे गेलं? दिला का? आहे. ठेवू का आता हे असं? बघायचं कसं बसतंय. त्याची प्रिंट व्यवस्थित चेक करून घ्यायची. हे मोकळं कर तिकडच्या बाजूला. आणि ते
ती थोडी पुढंच घे, खालचा भाग आहे ना इकडं बघ थोडासा कमी,
थांब, आपण इकडच्या बाजूला नको ठेवायला. दोन मिनिटं थांब.
तिकडचा भाग थोडा कमी येतोय.
दोन्ही बाजूला ठेवून बघायचं. हं? म्हणजे आपल्याला जिथे कपडा जास्त वाचवता येईल त्याचा प्रयत्न करायचा, कपडा वाचवायचा प्रयत्न करायचा, कारण की तुकडे ताकडे कामात येऊन जातात कशाला पण.
याला परत एक टीप देऊ का वरच्या याला? नाडी घालतो त्याला.
हो हो बसलं व्यवस्थित, इकडनं व्यवस्थित बसलं बघ. बरं येते तिकडे काय. हा एवढा भाग घडीवरती उरेल आपला. आलं का लक्षात? काय मी इकडनं किंवा इकडच्या बाजू,
हा नाही असं
म्हणजे मी आपल्याला
इकडं
इथे इथे इथेच बसेल. ही थोडीशी छोटी करू का? स्लीव्ज कोणाची? तुझी आहे ना? स्लीव्ज तुझी आहे ना?
स्लीव्ह माझी पॅटर्न तिचा.
जाऊ दे, दोघींचे सारखाच माप आहे. हे थोडंसं कमी करते इथला भाग ना.
ओके.
तो भाग कमी कमी भाग कमी केल्यावर काय नाही ना होत?
नाही नाही, व्यवस्थित. इथे उलट छान बसतो मुंड्यामध्ये अजून. हे असं बसून बघू. हे बघ असं मस्त बसतंय. म्हणजे एवढा कपडा वाचेल ना, तिकडचा कपडा वाचेल ना आपल्याला काही पण करायला. एवढा एक्स्ट्रा घ्यायचं पाव पाव इंच. तुझी पण छाती बत्तीस आहे ना, आणि ही पण बत्तीसच आहे. एक्स्ट्रा
ड्रेस
टाकेल का
तुझा ड्रेस.
तुझ्याकडून शिवून घेईल मी दुसरा ड्रेस मग.